आजच्या व्हिडिओची सुरुवात होत आहे तखतमल मार्केटमधून. तर तखतमल मार्केट येथे श्रद्धाच्या समोर रंगोली म्हणून एक होलसेल कपड्याचं मोठं शॉप आहे. तिथे आम्ही गेलो होतो साड्या घ्यायसाठी. ॲक्च्युली गावातून माझ्या दोन मैत्रिणी आल्या होत्या ज्यांना साड्या घ्यायच्या होत्या लग्नासाठी आणि त्यांनी मला ताई तुझ्या पसंतीच्या घ्यायच्या आहेत म्हणून घेऊन गेलेल्या होत्या, म्हणून त्यांच्यासोबत मी तिथे गेलेली. खूप छान दुकान आहे, श्रद्धा पण छान आहे, रंगोली पण छान आहे. जर तुम्हाला लग्नासाठी घ्यायचे असेल कपडे तर तुम्ही तिथून घेऊ शकता, अमरावतीचे असाल तर. तिथून कपडे वगैरे आम्ही घेतले. त्याच्यानंतर जोशी मार्केटमध्ये गेलो. तिकडून येताना आम्ही जरा पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि त्या त्यांचं काम करून आणि घरी गेल्या आणि मी सुद्धा माझं काम करून यांना बोलवलं घ्यायसाठी. हे मला घ्यायसाठी आले. मग आम्ही त्याच्यानंतर थोडंसं आम्हाला पण मार्केटमध्ये काम होतं, ते थोडंसं काम केलं. येताना आजी आणि आजोबा बसलेले होते, त्यांच्याकडून टरबूज घेतलं आणि छोटासा व्हिडिओ पण केला की पहिले तर खूप छान वाटलं त्यांना बघून की बाबा हे एवढे म्हातारे झाले तरी एकमेकांसोबत आहे. आणि <laughs> आता तुम्ही म्हणणार की त्याच्यात छान वाटण्यासारखं काय आहे, खूप मोठी गोष्ट आहे, कारण की लग्न झाल्यानंतर नवरा बायको एकमेकांचा साथ देत आहेत आणि ते या वयाचे होईपर्यंत, म्हणजे ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तर आणि थोडंसं वाईटही वाटलं की त्यांना त्यांच्यावर अशी वेळ आहे, बट ठीक आहे, तो बिझनेस आहे म्हणा, त्या दृष्टीनं पाहिलं तर ठीक आहे. ते याही वयात त्यांचं पोट भरण्यासाठी काम करत आहेत, तर त्यांची ती गोष्ट बघूनही खूप छान वाटलं की नाही बाबा, कुठलंही वय असो बट पोट भरण्यासाठी काही ना काही आपण जर इच्छा असली तर आपण काही ना काही करू शकतो. आणि बस त्याच्यानंतर मी घरी आली आणि घरी आल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला भेटत आहे दुसऱ्या दिवशी. <laughs> आणि येतानाच त्या दिवशी ना भाजीपाला आणला होता सोबत, टरबूज पण घेतले होते. त्याच्यानंतर एका स्पेशल ठिकाणी आम्ही लस्सी पिली होती, तिथून लस्सी पिऊन नंतर भाजीपाला घेतला आणि भाजीपाला घेऊन घरी आलेलो. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. भाजीपाला वगैरे काढत होती मी, स्वयंपाक वगैरेची तयारी सुरू होती. आणि हा काल मला ना इंस्टाग्रामवर एक कमेंट्स आलेली, तुम्हाला दिसेल इथे. त्यांनी मला म्हटलेलं की ताई माझं नाव घेशील व्हिडिओमध्ये, मी तुमचे सगळे व्हिडिओ बघतो, छान आहे, तुम्ही जसं वाचू शकता. आणि तर thank you so much Sneha Khedkar म्हणून त्यांचं नाव आहे. Thank you, thank you so much. तुम्ही मला यूट्यूबला बघितलं आणि इन्स्टावर मॅसेज केला, खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं, खूप हॅप्पी झाली मी. मला खरंच चांगलं वाटते तुमचे जेव्हा अशा कमेंट्स येतात ना, तेव्हा खरंच खूप छान वाटते. आणि मला खूपदा असं वाटते की यार मला कोणच पाहणार, मी एकदम जे घरी जसं आहे आपलं सिम्पल साधं तसंच सगळ्या गोष्टी मी दाखवत राहते, तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करत राहते. पण त्याही गोष्टी तुम्हाला आवडतात ना, खरंच मला खरंच खूप छान वाटते. त्याच्यासाठी जेवढेही लोकं असतील ज्यांना माझ्या ह्या गोष्टी आवडत असेल बट त्यांनी मला मेसेज नसेल केले, त्यांच्या सगळ्यांना thank you. आणि तुम्हालासुद्धा ताई स्पेशली खूप मोठा thank you, thank you, thank you so much. आणि तुमचा मेसेज होता की मी जर अमरावतीला आली तर नक्की तुम्हाला भेटायला येईल, तर बिलकुल या भेटायला. मला फक्त पहिले 2 दिवस पहिले कमेंट्स टाकून ठेवाल की ताई मी अमरावतीला येत आहे म्हणून, नंतर मग आपण भेटू शकतो. तर त्या दिवशी काहीतरी होतं बहुतेक, मला आठवत नाही. हा व्हिडिओ जो आहे थोडासा पहिलेचा व्हिडिओ आहे, म्हणजे मला 8 दिवसा पहिलेचा व्हिडिओ आहे हा. म्हणून त्या दिवशी मस्तपैकी सगळा देवारा वगैरे क्लीन केला, देव वगैरे मस्त देवांची आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर देवांना नैवेद्य दाखवला. आणि दुपारी मग माझे जे काही कामं होते ते सगळे कामं केले. आणि आमच्या इथे ना पावसाचं एवढं डेंजर वातावरण चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल, भयानक पाऊस चालू होता, विजा, आभाळ, गडगडाट आणि लाईट. आमच्या इथे थोडंसंही वीज आणि पाऊस आला की लाईट जाते आणि 2-2 3-3 तास लाईट येत नाही. तुमच्याकडे असं वातावरण आहे का ते मला नक्की सांगा. लाईट आल्यानंतर जेवण केलं आणि असा हा छोटासा व्हिडिओ आता मी थांबवते आणि भेटते तुम्हाला उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.